काळू मामा सध्या बहीण भावांमध्ये लग्नानंतर भांडण होण्याचं प्रमाण खूप वाढत चाललंय तर एक तंटा मुक्ती अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगाल भांडण्याचं कारण म्हणजे असं आहे की इथं आता प्रत्येकालाच हावडा रोग झालेला आहे लग्न झाल्यावर सासरी जाताना गळे काढू काढू राडणारे बहीण भाऊ आता एका मिरीचे गळे दाबू दाबू आहेत माग एका बहिणीने तर भावाचा कानच चावला होता आणि दाजीनी मेवण्याचं नरड चावलं होतं सत्तावीस टक्के पडले होते आपल्या बहिणीची परिस्थिती जर गरीब असेल तर भावाने आपल्या घासातला हसत हसत द्यायला पाहिजे पण बहिणीची परिस्थिती जर चांगली असेल तर तिने बी दिल्या घरी सुखी राहावं बहिणीच्या लग्नाच्या वेळेस आई बापाच्या भावाच्या डोक्यावरती कर्ज पाणी झालेलं असत कर्ज असत ना ते कर्ज फिडून आई बापाचे दवाखाने औषध पाणी हे बघायचं असतं शिवाय भावाला स्वतःचाही प्रपंच असतो Ягуштинчи быть